हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्वजण मस्त असाल आणि फिट अँड फाईन असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये गाईज तुम्हाला माहिती असेल, पाठच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या गावात आलेलो आहे. तर आज तुम्हाला गावातला व्लॉग दाखवायचा आहे. आज गावातला व्लॉग म्हणजे बघा, इकडं गाव, इकडं आपला अभिजित म्हणजेच उर्फ जाऊ दे. <laughs> आता बस आता गाव तुम्हाला दाखवतो एकदाच. आणि हे बघा शाळा पाठीमागं एकदाच दाखवतो तुम्हाला सर्व काही. तर ही गाईज अशी शाळा आहे बघा, थोडीशी पडले कारण ह्या शाळेंच्यात कोण नाही जायत. हा पहिला जायचा आणि आता नाही जायत. हा बघा तर किचन शाळेचा, तर पाण्याची टाकी होती. आणि ही पहिली जुनी शाळा आणि ही नंतर नवीन बांधलेली. ही पण आता पडलेली आहे पूर्ण प्रमाणात. आणि इथं घसरगुंडी आणि हे इथं सगळा घसरगुंडी वगैरे. आणि हा बघा गाईज कोणाला इथं व्लॉगमध्ये. आणि परत त्याच्यानंतर इथं काही आमची होली लागते, तुम्ही होली बघितलाच असाल व्लॉगमध्ये. आणि ढग बघा कसला आलाय भारी, व्लॉगमध्ये सर्व कॅप्चर होते गावाचा. <laughs> हा स्विगी गाईज, हा बघा स्विगीचा डिलिव्हरी बॉय आमच्या गावात येतो. गाव इतकं वरती असून बघा. <laughs> आणि इथं गाईज होली पेटते ते तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असाल. जर ह्या चॅनलवरती जरी तो व्लॉग नसेल अपलोड केला तरी माझ्या दुसऱ्या official Soham zero one two फोरवरती जाऊन बघा, सहा महिने जुना व्लॉग आहे तो. आणि आता रोहन सावंत तिथे कॅप्चर झालेला आहे गाईज व्लॉगमध्ये. <laughs> झोपेतून उठून देवपूजा करायला चाललाय बघा गाईज. आणि रोहन सावंत कॅप्चर आत्ताच उठलाय, कॅप्चर रोहन सावंत गाईज बघू शकता गाईज झोपेतून उठलाय आताच जस्ट. <laughs> आणि गाईज आमच्या गावाचं इथून इथं गाईज गोविंदाचा नाईन्टी बांधतात. आणि इथं आमचा गाईज वरती नेटवर्क झोन आहे गाईज. हे बघू शकता दोघं जण आलेत माझ्या पाठी, कारण इथून तुम्हाला गाईज मी टाईमलॅप्स दाखवायचा प्रयत्न करणार आहे गावाचा. तर टाईमलॅप्स आपण टाईमलॅप्स आपण स्टार्ट करूया.
गाईज टाईमलॅप्स काही इतका चांगला आला नाही, त्याच्यामुळे मी टाईमलॅप्स अपलोड करेन का नाही ते विचार करेन, कारण टाईमलॅप्स इतका चांगला आला नाही. आणि परत आता व्लॉग पण इथं अपलोड होतो आहे, कारण नेटवर्कचा काही इश्यू आहे, इथंच नेटवर्क मिळतं चांगला, तर इथंच व्लॉग अपलोड करायला आलो आहे. व्लॉग आताशी बारा पर्सेंट काहीतरी अपलोड झाला आहे. आणि जो इथून गाईज व्ह्यू येतो ना गावाचा, तो तुम्हाला एकदा दाखवतो. गाईज इथून व्ह्यू चेक करा, बघा गाईज व्ह्यू गावाचा, तर ढग वगैरे कसले भारी वाटते ते बघा. हे बघा गाईज. आणि तर त्याच्यानंतरच गाईज इथं व्ह्यू व्ह्यू येतेच, पण इथून जो काही नेस नेटवर्क येते ना, नेटवर्कचा पाणी नको, जर माझा कॅमेरा पडला तर पूर्ण वाट लागेल. आणि झाड बघा फन फणसाचा आहे गाईज, आंब्याचा. आणि ह्या आंब्याचं काही नाव तुम्हाला सांगितलं असतं पण जाऊ दे, जरासा विचित्र नाव ठेवलेलं आहे. आणि व्ह्यू चेक करा गाईज, व्ह्यू पहिला व्ह्यू. आणि आता अनुज आलाय तिथून मोबाईल घेऊन, कारण त्याला नेटवर्कची इथं गरज आहे. आणि परत तुम्हाला आता काहीच देव बसताना पण व्हिडिओ काढून दाखवेन.
ਸੁਨੀਆਂ ਸੁਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ। ਸਾਰੇ ਦਿਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਹਿ ਕੇ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲੇ ਨਾ ਕਦੇ, ਮੈਂ ਨਾ ਭੁੱਲਾਂ ਤੈਨੂੰ।
बातें सारी मैं तुमसे ही करना चाहूँ, तेरी नादानियों से मैं पिघल ही जाऊँ, कोई सी।
नाही ते त्यांनी डब्यात थोडस खराब होतात कांदा पडतात.
येसू आणा म्हणत आहे म्हणत म्हणत
मोठा कोण आहे? हा असा आहे तो, त्याला म्हणतो काय
बघ देवा आज्ञा सवर्ण स्वामी ब्राह्मणा महारथी आहे. नऊ दिवस घटी बसलीस तुझी ढोरा गुरा पोरावाला राणी गवडी फिरतायस पाठी उठूया केल्या कामाला यश बरकत दे.
चंद्राबाई नाही आली? ए गाणी चंद्राबाईला आवाज दे रे.
हरा.
तिकडे तिकडे ह्याला ह्याला लाव.
बाबा
अरे ह्याला बाबा साहेब लाव.
माहिती नाही.
नाही बरं, नाही तू म्हणच तो.
ਮੇਰੇ ਤੇ ਤੂੰ ਮਰੇ ਹੀ ਨਾ, ਏਦਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਮੈਂ ਹੀ ਕਰੀ ਜਾਵਾਂ ਤੇ ਤੂੰ ਮੇਰਾ ਕਰੇ ਹੀ ਨਾ। ਓ ਚੱਲੀਆਂ ਚੱਲੀਆਂ ਬਾਤਾਂ ਤੇ ਬਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤਾਂ ਕੋਈ ਕਰਦਾ ਬਸ ਕਰਦਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ।
बातें सारी मैं तुमसे ही करना चाहूँ, तेरी नादानियों से मैं पिघल ही जाऊँ, कोई सी राहें।
तर गाईज आता आमचा भावकीचा देव बसवून झाला आहे, आता फक्त गावातला देव बसवायचा राहिला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो आता बसवताना देव. तर आता त्यासाठी देवलावरती जायला लागेल. आता थोडासा नाश्ता करून घेतो, मग तिकडे देवलावरती जातो आणि तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता फायनली आम्ही चाललो आहे देव बसवायला आता देवलावरती. तर तुम्हाला तिकडचे पण सीन्स दाखवीन पूर्ण. आता रस्ता असा आहे बघू शकता पूर्ण. आणि आता निघालो आम्ही जायला देवलावरती. तर आता देवलावरती गेल्यावरतीच तुम्हाला, देवलावरती नाही अगोदर तुम्हाला दाखवतोय पहिला इकडचा बॅक. बघा गाईज काय लुक येतो इकडून गाईज, व्ह्यू <laughs> एकदम भारी गाईज, सरस. आणि जी हवा लागते ना थंडगार एकदम गाईज, काय सांगू तुम्हाला, एकदम भारी. बघू शकता गाईज फणसाचे झाडं वगैरे आहे तिकडं आणि एकदम मस्त गाईज लुक बघा कसला गावाचं झालंय, बघू शकता. बघा लगेच ऊन आलेलं आहे इथं. तुम्हाला आता डायरेक्ट देवलावरतीच गाईज भेटतो तोपर्यंत. तर गाईज फायनली आता पोचलो इथं मंदिरात. हा बघा इथं मंदिर आहे आणि इथं बघा पाणी बघा, <coughs> हे पाणी बघू शकता इथं. आणि हे दोन मा <laughs> गाईज इकडे बघा माणसांपेक्षा जास्त कुत्रे दिसत आहेत तुम्हाला ब्लॉग मध्ये. <laughs> हे पाणी बघू शकता छोट. तर गाईज इथं मंदिर आहे आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो आता, बघू शकता. आणि हा इकडे बघा चप्पल गेले. <clears throat> आणि तर गाईज तुम्हाला एक गोष्ट सांगू, आमच्या गावाचा पण एक यूट्यूब चॅनल खोलला आहे, त्याची लिंक गाईज तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर त्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा. त्याच्यावरती पण व्लॉग येतील, गावातले व्लॉग येतील त्या चॅनलवरती, तर त्याच्यावर त्याला पण सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला मंदिर आतमध्ये दाखवतो. गाईज इथं बघू शकता इथं देवी आहे आणि इथं पण गाईज देव बसलेत. तर मंदिर हा असा, माणसं बघा गाईज किती आलेत आता.
ਸੁਨੀਆਂ ਸੁਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ। ਸਾਰੇ ਦਿਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਹਿ ਕੇ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ, ਤੂੰ
अरे
ए उठे देवलात पडशील हो.
भात करा घेतले.
ए यशवंता, ए यशवंता, त्याला मोरू शिवाय दारू प्यायला असेल. त्याला
टायमिंग वरती कॅमेरा ऑन होता, बरोबर टायमिंग वरती कॅमेरा ऑन होता.
हे ऐका ऐका.
हे ऐका रे.
घरा पुरा पोरा बारा सगळी आणि गौरी पुते पाठची उद्या मुंबई मुंबईची पोरं सगळी सुखी ठेव. आमच्या धंद्याला पण आम्हाला यश येऊ दे, धंद्याला पण यश येऊ दे. हार माना.
मग भात करायला खीर करा,
भात कर ए अभिजित.
खीर करा.
हे बीज पिल्या मोर पिण्याला मोर
अरे कशाला हा
ते बरोबर तू हात तू हे ह्याला माझ्या हात लावू नको, हा पिल्याला त्यांना सांभाळ त्यांना दुखतो तो हात लावला तो बघ
डायरेक्ट टप्पा सगळे पटापट पटापट मारायचे लगेच.
तू हात नको लाव ना. तो बघ ते. तू कशा हात लावतो गांधी? हात नको लाव ना.
हा दोन्ही बरोबर आहे.
आपण त्या पियाला जरा सातारी
इथनं नेमकंच टाका.
तो
हे वाले मागे
जो केल्याच्या कानात टाक त्याला
फुल ठेवा, फुल ठेवा ह्याच्यात.
काय
पाचशे रुपये.
हे आहे काय ते उपाशी भरत आहे का नाही?
<laughs> एक एक जाऊ शकत नाही. पाचशे रुपये लागेल. डावरात नको केले.
काय केलं तो असा.
पडू दे, पडू दे.
एवढी काय हो
तर गाईज आता देवाचं सर्व काकडा झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो विहीर बघायला वरची. तर तुम्हाला विहीर पण दाखवतो. तर गाईज एका लोकेशनवरती तीन विहीर आहेत, तर एकसाथ तुम्हाला दाखवत घेतो सगळ्या विहिरी. पहिली ही सर्वात मोठी विहीर आहे ती दाखवतो. ही गाईज सर्वात मोठी विहीर आहे आमच्या गावातली, बघू शकता. हे बघा फुल गाईज पाण्याने भरले आणि सर्व पाणी निला निला, सर्व नॅचरल एकदम पाणी. पण गाईज ही वाटते एकदम म्हणजे इतकी पण वंड नाही, पण जाम वंड आहे गाईज आतमध्ये.
सतरा फूट, सतरा फूट, हा सतरा फूट आहे.
किती? सतरा फूट, सतरा फूट. आणि अशी
तर गाईज ही विहीर बघितलात, आता खालती दोन आहेत त्या दाखवतो तुम्हाला, ते इथून पण दिसतील. हे बघा गाईज, ही एक आहे, त्यानंतर तिथे एक पुढं एक आहे. ती पुढं पुढं आहे ती खराब झाली गाईज पाण्याची विहीर. ह्या दोन, ही आणि ही पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत दोन्ही पण. पाणी आता आता सध्यासाठी खराब झालं आहे पाणी, आता पी पिण्यासारखं पाणी नाही, कारण बघू शकता तुम्ही पूर्ण पाण्याची वाट लागली. तर आता गाईज बघू शकता गाईज किती पाणी एकदम स्वच्छ आहे. पण ही वाली विहीर आहे ना, ही गाईज खराब झाली पूर्ण पाण्याची, पिण्यासारखं पाणी नाही राहिलं या विहीरमध्ये. ह्या विहिरीत फक्त पाणी बघू शकता. हा बघा गाईज पाणी ह्या विहिरीतला. गाईज हा पाणी कोणी कोणी असं बघितलंय ते कमेंट करून सांगा. आणि झाडं बघू शकता इथं किती आलेत. पाणी गाईज चांगलं आहे, पण काय आता मेंटेनन्स नाही त्या विहिरीचा कोण करत, त्याच्यामुळं ती विहीर खराब आहे. हा बघू शकता पाण्याचा झरा, जास्त डीपली नाही जायचा, बस इतकाच. तर डायरेक्ट आजच्या दिवसाचं काही सर्व काही झालेलं आहे. आता तुम्हाला जातानाचा पण व्लॉग बनवेन, पण आत्तासाठी व्हिडिओ ही जास्ती लांब नाही खेचत, ही व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तोपर्यंत bye bye guys, thank you for watching, bye.